रामकृष्ण हरी मंडळी, तर आत्ता सकाळचे बरोबर सात वीस झालेले आहेत. पण आपल्या मुक्कामावरती उशीर आलतो आणि उशीर आल्यामुळं आज निवांत आहे आणि आपण वाखरीच्या एकदम जवळ आहे, त्यामुळे तीन किलोमीटर आपल्याला जायचं फक्त, म्हणजे वाखरीच्या रिंगणावरती. आज शेवटचं आणि मोठं रिंगण असणार, त्याच्या आधी एक उभं रिंगण होईल आणि वाखरीच्या रिंगणात खरी मजा असते. बघू शकता बघा इथं तंबूची गाडी आपली निघणार आहे. इथं भजन प्रवचन चालू आहे. बोरकाकांनी आपला धोतर पण घातलंय, कुर्ता थोडा वेळ नाही घालू कारण जेवण वगैरे वाढायचे. दहा वाजता जेवण असतं ना, दहा वाजता जेवण केली की अकराला आपण बाहेर जाऊन बसणार. मग सगळ्या पालकांचं दर्शन घेत घेत आपण आपल्या माऊलींच्या मागे जाणार. बोला काय काय म्हणताय?
हा आहे ना, त्याला बायको चांगली मिळावी म्हणून युट्यूबला सगळं शूटिंग टाकतो, त्याच जास्त हे करतो. ते अशा म्हाताऱ्या माणसांचं काय घेत नाही.
झाले की तुमचं उरकलंय की आता?
अहो काय त्याला अर्थ आहे का माऊली?
अहो पण मला सांगा तुमचं उरकलंय का नाही?
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी तुम्ही जोडीने आलं पाहिजे असं आमचं.
त्या त्याच्या पुढच्या वर्षी
नाही नाही, का पुढच्या वर्षी का नाही?
या यावर लगेच नाही,
पांडुरंगाचा पांडुरंगाचा योग असेल, पांडुरंगाने आदेश दिला तर होऊ शकतो
दोन वर्षात ना. नाही नाही ठरवून नाही ठेवत.
तुम्ही.
दोन दोन वर्षांनी दोन वर्षांनी
कॉफी कॉफी घ्यायची का?
नको झाले आजी, दोन झालेत.
हो.
चला आता धोतर घातले, कुर्ता घातलाय, आता फेटा घालू, ओके मध्ये काम होईल. शेवटची पंगत बसते जेवायला. बघा मेनूमध्ये गुलाबजाम, वाटाणा बटाट्याची भाजी, चपाती आणि कांदा भजी. जेवण झालं की डायरेक्ट बारा नंबरला लागायचं. तर आता साडे अकरा वाजलेले. बघा सगळ्यांचं बऱ्यापैकी आवरून झालेले. सगळी आता पांढरी पांढरी दिसत, थोड्या वेळ सगळी चॉकलेट होणार आहे. चॉकलेट नाही आहे का नाही भाऊ?
पाऊस पडला तर
नाही पडलं तर बिसलेरी आहे की आपल्याकडे
काही काय चाललंय
<laughs> चॉकलेटी करायला. एक तर टीम सव्वा बारा. बघा बऱ्यापैकी सगळी दिंडी इथं झोपलेली आहे. आम्ही पण उन्हात आलो इथं. आता माऊली दोन वाजता येतील इथं, एक तासभर झोपू, मग जाऊ रिंगणात डायरेक्ट. चला आता एक वाजलेला आहे. आता आपण रस्त्यावर चाललोय कारण एका फोनमुळे माझी झोपमोड झाली आणि माझ्या फोनमुळं अख्खी उठली, सगळी सगळी झोपेतनं उठली. आता जाऊ आपण रोडला. हे बघा आज वाखरीचं रिंगण आहे, तर सगळी लोक धोतर बितर घालून तयार आहेत. आमच्याकडे पण सगळी पांढरी कपडे, धोतर, पांढरी पॅन्ट सगळं तयार आहे. वाखरीचं रिंगण लय मोठा विषय. माऊलींचे दोन्ही आसू एकामागे एक चालले आणि थोडा वेळ माऊली पण येतील. आता माऊलींची पालखी आलेली आहे, आपण दर्शन घेऊ त्याचं. आपलं पण दर्शन झाले, तुम्हाला दिसणार नसतं मला माहित नाही आता.
तर तीन वाजले आणि बघा बाहेर पाऊस चालू झालेला आहे. आता थांबलोय कारण आम्हाला आता नाही भिजायचं, वाखरीमध्ये भिजायचं. आता भिजलं तर कार्यक्रम होईल.
खेटावाला झाला तो तसाच राहिला.
तिथे बॅगच हरवली.
आणि एवढे दिवस हा पंधरा दिवस रेनकोट, छत्री, कागद सगळं पिशवीत ठेवलं होतं.
पाऊस नाही आला.
पाऊस नाही.
आता काहीच घेतलं नाही तर तो असला जोरात पाऊस आला नाही बघा. बघा पाऊस, बघा पाऊस, एवढी पाऊस चालू आहे आणि लोक उठायलाच तयार नाही. बाहेर लोक भिजतात तरी लोक उठना. इकडं पण बघा लोकांनी कागद पण काढले. ही लोक काय उठणार. असं कसं, असं कुठं असतं? लय लय जोरात, लय जोरात पाऊस आहे, लय जोरात. बघा विश्वास भाऊ बघा, एकटे एकटे रेनकोट घालतो तो. आम्हाला काय, आमचं काय, तुम्ही नका ना घालू मग. आम्ही पण भिजतो राव. भाऊ भाऊनी एकटे रेनकोट आणलाय. आमची तोंड बघा, ते बघा हसतात हसतात बघा. माऊलींचं दर्शन देतो. उभं रिंगण निघून गेलेले आणि ते नाही बघायला भेटलं, पण आपल्याला माऊलींच्या पायावरचं फुल तर भेटलेले, जे मला विश्वास भाऊंनी दिलं. आजी बघा, आजी एक आजी दाखवतो झाड बघा. कशा आजी, आजी नाचतात, आजी नाचतात, आजी फुल एन्जॉय करते. रामकृष्ण हरी. बघा तर आपण बाजीराव विहिरीजवळ आलेलो आहे. तर वाखरीवरचं मोठं रिंगण होतं, आता रिंगणात चाललो आपण.
आम्ही दोघं पण रिंगणासाठी पुढे आलतो, पण आता असंच बसलो बघा, ही सगळी लोक उभी आहेत. आम्ही दोघं आहे सगळ्यांमध्ये बसलोय, कारण आमची दिंडी अजून आलीच नाही. आणि तसे मला वाटते पाच का सहा नंबरची दिंडी चालू आहे. कंटाळा आला आता आपल्या दिंडीची वाट बघून बघून झोपायला लागले. चला कोण. तर आम्ही ब्रह्मनाथासाठी आतमध्ये आलेलो आहे. आमची विनेकरी पण आपल्या सोबत आहे आणि आता आम्ही ब्रह्मनाथ इथे करणार आहे. समजा कुणी भेटला आम्हाला व्हिडिओ करण्यासाठी तर तुम्हाला दिसेल किंवा बघू आता कुणाकडे तरी व्हिडिओ घेऊन करता येईल आपल्याला. तर आता आपण ब्रह्मनाथासाठी बसणार आहे, तुम्हाला सगळ्या ब्रह्मनाथ आम्ही दाखवतो. ओके, या मॅडम आपली मदत करणार आहे. अशा प्रकारे आपण ब्रह्मनाथ करून झालेला आहे आपला. यातलं कुणीच नव्हतं, यातलं एक पण माणूस नव्हता इथं. ही सगळी दिंडी सोडून गायब होती. तर आता ते सगळे तुम्ही रिंगणाचे शॉट बघणार आहे त्या या मॅडमने घेतलेले आपल्यासाठी. तर या मॅडम यांचे मनापासून आभार.
चला फोटो काढू आपण.
चला आता फोटो बिटो काढू मस्तपैकी.
ए चला इथं आपण सगळ्यांना.
तर आता रिंगण झाले, आम्ही सगळे रिंगणात बाहेर आलेले, आपली दिंडी शोधतोय. आणि हे बघा तुम्ही बाबांना परत बघा.
कसे बाबा, आता आपण दिंडी शोधू, दिंडीत जाऊ आणि मग आपल्या मार्गस्थ लागू परत. दिंडी काय सापडा आम्हाला, कुठं बसले काय माहिती, बघायला लागेल. तर आता वाखरी रिंगण उरकले आणि मी आणि भाऊ पुढच्या नियोजनासाठी वाखरीमध्ये आलोय दिंडीच्या. तर मला पेढे आवडतात, मी जरा पेढे घेतले इथं. जाऊ जाऊ आता मुक्कामावर जाऊ. कसं काय नियोजन बघू तिथलं, काय उरले तुझे काम वगैरे, मग दिंडी येईलच मागणं, ती तयारी करायची, बघू कसं काय, जाऊ पुढं. आप्पा आप्पा एसी रूम वरती मस्तपैकी बसलेले आता.
हे रूमला बसलाय ते पण म्हण.
ते म्हणला एसी रूमला
अरे बाबे, हे दाखव, चेअर दाखव, चेअर चेअर दाखव, ही चेअर.
खुर्ची बघ कशी मऊ खुर्ची एकदम. हा, आपल्याला काय करायचं बाबा, आपलं गणपतीपर्यंत वाढवणार नाही सगळं. भाऊ जाईल थोडा वेळाने, भाऊचं पण करायचंय. भाऊचं इथं माणूस आहे खास. नऊ वाजले आणि भाऊचं काम चालू आहे. भाऊ दाढीला बसलाय. दरवेळेस येतो इथं आलं की, दरवेळेस इथेच येतो त्या भाऊकडं आपला. तर तुम्ही बघू शकता आता आपल्या जेवणाच्या पंक्ती बसलेल्या सगळ्या. दहा वाजलेत. तर ह्या पंक्ती झाली की आपण पण जेवायला बसू. ओ भाऊ, जेवले का?
झालं चालू.
दिसले.
आता आम्ही भाऊ नाही म्हणत. ते एक जण काय म्हणलं माहितीये का, भाऊनी तुम्हाला चापडला असेल आणि खवळला असेल म्हणून तुम्ही नाही म्हणत. आता एक कुठं नाही का आमच्या मागे भाऊ?
हा म्हणजे म्हणलं तरी वाईट,
नाही नाही
नाही म्हणलं तरी वाईट. काय करायचं आम्ही?
वाटलं कसं काय दिला आवाज
ताट स्वच्छ
म्हणायचं का नाही आता? तुम्ही सांगा, म्हणायचं का नाही?
म्हणाय
आपा त्यांना भाऊ आहे म्हणायचं का नाही?
लांबून नाही म्हणायचं, आखडून म्हणायचं.
तुम्ही सांगा काय म्हणा, म्हणायचं का नाही?
मानकर महाराजांचा टँकर पाण्याला आहे आपल्याकडं, त्याच टँकर हातपाय ताट धुवा.
आप्पा म्हणायचं का नाही म्हणायचं?
ए बावे
<laughs> आता जमलंय.
सुर को सुर मिला.
पण तुम्हाला एक सांगतो, तो भावय कोण आहे अजून कुणालाच माहित नाही. तो भावय कोण आहे अजून कुणाला माहित नाही. हा काय हे भावय पण करते, कसं करते भावय, कसं करते?
एकदा एकदा ओ एकदा एकदा
आकाराचा फायदा घेऊन, शक्तीचा फायदा घेऊ नका.
एकदा एकदा करा त्या भावायला, भावय म्हणा.
ताट इकडे तिकडे सायरा बाहेर टाकू नका.
ओ म्हणा पटकन.
हा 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 म्हणा ना, म्हणा म्हणा
ताट इकडे तिकडे आकाराचा फायदा घेऊन कशी आणून ठेवू नका. विनंती, आपण
ओ म्हणा ना
म्हणा ना
पंढरीचे वारकरी आहोत.
एकदा एकदा.
एकदा एकदा.
भगवंताची सेवा करण्यासाठी या वाटेवर आरूढ झालेला आहोत, याचं ध्यान आणि भान असू द्या.
हे आपल्या सगळ्यांचा एकच भाऊ आहे, यांना भाऊ म्हणतात. होय. भाऊ
होय, हे हे शंकर भाऊ.
आमचा भाऊ एकच.
ए भाऊ भाऊ.
ऐकलं काय म्हणले?
ए भाव, खाल्यांगणी खाल्यांगणी.
आता झालं भांडण, आता आलं भांडण.
आता तर माझ्या ध्यानातच.
इथं भाऊ कोणाला म्हणतात जास्त करून.
शंकर भाऊ. आजचं मेनू चक्का, पुरी, वांग्याची भाजी आहे.
का जाणार आहे परत?
आणि आता जेवायला बसू. जेवण झाले की टाइमपास करू. हे पाणी मंत्री आमचे पुऱ्या घेणारच आहे. पाणी कुठे आहे? कधी? उद्या.
हा परत.
हो, करणार आहे का नाही का जमा मी?
आईला युट्यूब मध्ये यायचं म्हणलं काय काय झोपल्याला बाया उठायला लागले.
हा.
हा ना.
बरं हा.
हो, बस झालं, मी जातो.
बरं सुरू.
व्हिडिओ काढा, आम्हाला पाठवा.
हा सुरू.
गेले.
असे नुसता आवाज बी चालत आम्हाला.
पुढे गेलती ग हा दार उघडे ठेवले पुढे गेलती.
जोरात.
चल.
चला, इथे थांबणं योग्य
इकडे याचं झालं. तर आता बारा वाजलेत, आम्ही मुक्कामावरती आलेलो आहे आणि आजचा टप्पा बारीक होता वाखरी वाखरीपर्यंतचा,
पण मस्त होता.
पण मस्त होता. आणि आजचं वाखरीचं रिंगण हे खूप महत्त्वाचं होतं. आणि आज मला वाटतं दाखवण्यासारखं एवढं काय नव्हतं पण वाखरीचं रिंगणाशिवाय, कारण टप्पा आमचा सहा किलोमीटरचा होता. आम्ही लवकर आलो. आता आम्ही झोपतो, उद्या निवांत उठायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वारीचा सोहळा हा संपदा सोहळा नावडी म्हणाला लागला टकडा पंढरीचा, अशा नाही का तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ना ह्यो आनंद म्हणजे असा म्हाताऱ्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला सुद्धा ना अशी स्फूर्तता मिळते, त्यांनी नाचण्याच्या उड्या घेण्याचा आनंद मिळतो. त्यामुळं रिंगण म्हणलं ना की म्हातारा माणूस सुद्धा तरुण होतो.
आणि
शिवरात्री म्हणजे असं वाटतंय की बाबा चला आता पंढरपूर जवळ आलेलं आहे, पण नको वाटतं झोपायला.
हा
भेटी लागी जेव्हा लागली सास रप्पा हे रात्रंदिवस म्हणजे रात्रंदिवस काय बघायचंच नाही, फक्त दिवस बघायचा. त्यामुळे ना
आता जवळजवळ पंढर जवळजवळ नाही पंढरपूरमध्येच आम्ही आता असं म्हणलं का बघा
हो पाच तीन किलोमीटर आहे आपल्याला
काय राहिले क्षण
तीन किलोमीटर.
हा.
आता.
तीन
आता अवघे काही क्षण आणि पा- ज्या दिवसाची आम्ही वाट पाहतोय तो तो दिवस उद्याचा आहे आता.
तो दिवस उद्याचा आहे.
आणि असं वाटतंय, आणि उद्या जेव्हा त्या मंदिरापाशी जाऊ आम्ही तेव्हा असं वाटणार आहे की आत्ताच वाय पायवारी चालू केली, असं मला मागच्या वर्षी वाटलेलं, या वर्षी पण वाटणारच आहे शंभर टक्के.
शंभर टक्के.
तर आता
म्हणून आपण सर्वांना शुभरात्री. उद्या सकाळी आपल्याला पांडुरंगाचं दर्शन व्हावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
संध्याकाळी संध्याकाळी होणार आपल्याला, संध्याकाळी.
उद्या संध्याकाळीच की.
हा, तर चला आम्ही जातो, तुम्ही झोपा.
हो.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, इकडे तिकडे लोकांना दाखवा.
हो, कोण आहे?
चला, रामकृष्ण हरी.
कोणाचा?